चव्हाण त्यांचा लाडका आहे. चव्हाण थेट प्रदेश अध्यक्ष झालाय. ज्या चव्हाणांनी कोपरांनी पाठीत बुक्क्या मारल्या किंवा तोंड फुटेपर्यंत मारलं घाडगेंना, ही गोष्ट काय साधी आहे का? सत्तेचा माज काय असतो हे त्या लोकांनी दाखवून दिलाय. पण ज्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या पोराला अजित पवारांच्या टोळक्याने मारहाण केली, कदाचित बिचाऱ्याचं बरं वाईट झालं असतं. vijay ghadge अजित पवारांना भेटायला गेले, ते न्याय देणार आहेत का? ajit pawar चकार शब्द बोलले नाहीत मागच्या 5 दिवसामध्ये, ते त्या चव्हाणवर कारवाई करणार का? त्याचा राजीनामा नाही, हकालपट्टी झाली का पक्षातून? राष्ट्रवादीची या पद्धतीची गुंडगिरी महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी बघतोय आणि राज्याचा उपमुख्यमंत्री हे सगळं गप्प बसून ऐकतोय. नेहमी राष्ट्रवादीचे पोपटपंची करणारे आता कुठंच बोलताना दिसत नाही. चव्हाण काय असा कोण आहे ज्याच्यामुळं अख्खी राष्ट्रवादी गप्प आहे? कारण ज्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या पोराला अजित पवारांच्या टोळक्याने मारहाण केली, कदाचित बिचाऱ्याचं बरं वाईट झालं असतं. ते vijay ghadge अजित पवारांना भेटायला गेले, ते न्याय देणार आहेत का? ajit pawar चकार शब्द बोलले नाहीत मागच्या 5 दिवसामध्ये, ते त्या चव्हाणवर कारवाई करणार का? चव्हाण त्यांचा लाडका आहे. चव्हाण थेट प्रदेश अध्यक्ष झालाय. ज्या चव्हाणांनी कोपरांनी पाठीत बुक्क्या मारल्या किंवा तोंड फुटेपर्यंत मारलं घाडगेंना, ही गोष्ट काय साधी आहे का? त्याचा राजीनामा नाही, हकालपट्टी झाली का पक्षातून? राष्ट्रवादीची या पद्धतीची गुंडगिरी महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी बघतोय आणि राज्याचा उपमुख्यमंत्री हे सगळं गप्प बसून ऐकतोय. एकही नेहमी राष्ट्रवादीचे पोपटपंची करणारे आता कुठंच बोलताना दिसत नाही. चव्हाण काय असा कोण आहे ज्याच्यामुळं अख्खी राष्ट्रवादी गप्प आहे? कारण तो जो चव्हाण आहे युवकचा प्रदेशाध्यक्ष, खरं तर त्याचं नाव सुद्धा घ्यायची गरज नाही, त्याला मोठं करण्यात अर्थ नाही. सत्तेचा माज काय असतो हे त्या लोकांनी दाखवून दिलाय. पण त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या दादाच्या प्रदेशाध्यक्षांनी सुद्धा त्याच्यावर थेट कारवाई केली नाही. लक्षात घ्या, सगळ्यांची मिली भगत होय. sharad pawar आंना सोडून ही लोक दादा सोबत आलेत. दादा कस काय त्यांना बाजूला हकलतील, लांब ढकलतील? एवढं सोपं नाहीये ते.
झाली चूक त्याच्याकडून, पण एकट्याकडून नाही झाली. गाडगेंनी आजच सांगितलंय की 30-40 लोक मारत होते आणि बघितलं 10-12 तर 15 तर सहज कॅमेरे दिसतात. अटक झाली चव्हाणाला, मान्य, जामीन सुद्धा होईल, पण घातपात झाला असता तर काय करायचं? इतकी सत्तेची नशा माज, ज्या पक्षासाठी चव्हाणाने आपल्या नेत्यासाठी त्या घाडगेंना मारलं, एक सुद्धा चव्हाणाच्या बाजूने बोललं नाही. नशीब ह्या प्रकरणात महिला नव्हती. महिला आयोगाच्या अध्यक्षा तिथंच बसलेले असताना सुद्धा चकार शब्द केला नाही. हे सगळं एकमेकांची मिली भगत आहे. सत्ता सत्ता हातात आहे म्हणल्यावर आमचं काहीच कुणी करू शकत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. दुःख काय आहे? तुम्ही तुमचे प्रश्न घेऊन जायचे नाही. कशासाठी गाडगे गेले होते कागद घेऊन? राज्याचा कृषी मंत्री विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या 1-2 दिवसामध्ये सभागृहात रम्मी खेळत मोबाईलवर बसतो, हा जाब विचारायचा नाही. शेतकऱ्यांवर तुम्ही काय बोलायचं ते बोला ना. मग गिळून तुम्ही जर हे करत असाल आणि ते प्रश्न विचारणं, पत्ते फेकणं अंगावर, त्यांना दुःख वाटतं. इकडं पूर्वी शेतकरी विष प्यायचा किंवा फाशी झाडाला लटकायचा, आता बायकोला घेऊन फाशा घ्यायलेत शेतकरी. लाजा वाटू द्या राज्यकर्त्यांना. हे महाराष्ट्रात घडतंय. सगळ्या शेतकऱ्यांचे मारेकरी कोण असेल तर सरकार असेल. परवा कंत्राटदाराने एका बिल नाही मिळाले म्हणून 1 कोटी 40 लाखाची बिल पेंडिंग आहेत. वैतागून गेलं पोरग, पोराने आत्महत्या केली. हे मनुष्यवध आहे, सरकार पुरस्कृत. महाराष्ट्राला सुद्धा कळतंय, विरोधी पक्ष सुद्धा बोलायला तयार नाही, चर्चा करत नाही. हे दुःख आहे महाराष्ट्राचं. आणि ह्यांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे किंवा शिंदे गटाचे किंवा भाजपचे प्रत्येक मंत्री आमदार असे गुंडे प्रत्येकांच्या आसपास, आणि मग ते काही गोष्टी बोलायला गेलं, करायला गेलं की सध्या मारहाण आणि वाईट घटना कानावर येतात. ह्या चव्हाणांनी तरी तिकडे लातूरमध्ये मारलं, त्या पडळकराच्या लोकांनी आवाडाच्या माणसाला भर सभागृहाच्या दारात मारलं. ही दादागिरी आहे सत्तेची. अब्रू चालली आहे महाराष्ट्राची.
किती इज्जत घालवणार मतदारांची, हा प्रश्न पडलाय महाराष्ट्राला. या सगळ्या गोष्टीमध्ये पिळवणूक कुणाची होते, प्रश्नावर चर्चा होते का? म्हणून घाडगे सलाईन लावून लातूरमधून अँब्युलन्स मध्ये बसून शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी शेतकऱ्याचा पोरगा म्हणून भांडायला गेले. काय झालं माहितीये, परंतु आता सलाईन लावून अजित दादांना भेटायला आले. काय दादा आश्वासन देणार आहेत? दादा त्या चव्हाणाचं काहीच करू शकत नाहीत, मी लिहून देतो. आणि जरी कारवाई केली तरी ती तुटपुंजी असेल. त्याचंही कारण सांगतो, एवढीच लोक आहेत त्यांच्याकडं जी दादा सोबत आलेली आहेत, ते आता वापस फिरणार नाहीत. काढण्याची तर हिंमतच नाही. एवढं मुंडे प्रकरणात 6 महिने राजीनामा मागत होते, शेवटी दुसरी भ्रष्टाचाराची प्रकरणं आली आणि महिला सामाजिक कार्यकर्त्या मागे लागल्या दमानियासारख्या, म्हणून ते मुंडेंचा राजीनामा नाही तर तो पण घेतला नसता. कोकाटे तर भिकारी बनलाय सरकारला, म्हणजे अर्थमंत्री सुद्धा भिकारी करून टाकला त्यांच्याच मंत्र्याने, तरी त्यांचा राजीनामा घेतला नाही. बाकीच्या कित्येक घटना घडतात यांच्याच लोकांनी केल्या. सांगा बरं, हे तेच अजितदादा आहे. सरपंच संतोष देशमुखाची हत्या करणारा कराड, तो विष्णू साठे कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते, कुठल्या पदावर काम करत होते? येडाय का महाराष्ट्र? माहित नाही कुणालाच काय. हे काय त्या घाडगेंना न्याय देणार आहेत बिचाऱ्याला मारहाण करून? पण ते पोरग लढतंय म्हणून तरी बरं आहे, अन्यथा हे राज्यकर्ते एवढं सोपं नाही. आणि दादा वेळ देतील असं वाटत नाही. हे जरी म्हणले मी बंद खोलीत बोलणार नाही, विदाऊट कॅमेरेशिवाय चर्चा करणार नाही, कळू द्या महाराष्ट्राला आपली काय चर्चा, त्यांची हिंमत पाहिजे ना, सत्तेवर असले तरी. महाराष्ट्राला सगळं स्पष्ट माहिती आहे की फक्त आणि फक्त राज्यकर्ते म्हणून महाराष्ट्राचं सर्वसामान्य जनतेचं शोषण करायचं आणि त्यांना आपल्या पद्धतीनं वापरायचं. कोण आडवं आलं तुडवून पुढे जायचं. तुडवलं ना घाडगेंना. ते अजित दादा मला नाही वाटत न्याय देतील म्हणून. घाडगेंनी कितीही भेटण्याचे प्रयत्न केले तरीही. बाकी काय होतंय आपण पाहूया, पण तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा. जय शिवराय.